ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानं 19 ऑगस्ट या जागतिक छायाचित्र दिनानिमित्त ठाणे महापालिका चषक 2024 या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारक, इटर्निटी सर्व्हिस रोड, तीन हात नाका इथे आयोजित केली आहे. या स्पर्धेत जास्तीत जास्त छायाचित्रकारांनी तसंच नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन पालिका आयुक्त सौरभ राव यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत केलं. ठाणे महापालिका चषक 2024 या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धेची माहिती देण्यासाठी पालिकेतील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेस उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त तथा क्रीडा अधिकारी मिनल पालांडे, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सचिव निलेश पानवंत, कार्याध्यक्ष विकास काटे, खजिनदार विभव बिरवटकर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरून प्राप्त होणाऱ्या छायाचित्रांचं नामवंत छायाचित्रकारांकडून परीक्षण करण्यात येणार असून स्पर्धेतील विजेत्या आणि निवडक छायाचित्रांचं प्रदर्शन 17 ते 20 ऑगस्ट या कालावधीत भरवण्यात येणार असल्याची माहिती पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली. गेल्या वर्षी जवळपास 4600 छायाचित्रकारांनी आपला सहभाग या स्पर्धेत नोंदवला असल्याचं आयुक्तांनी नमूद केलं. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय असे तीन स्तर ठेवण्यात आलेत. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी performing art, festival, wild life, राज्यस्तरीय स्पर्धेसाठी wedding, news photo, photo features, तर जिल्हा स्तरावरील स्पर्धेसाठी ठाणे 24, मान्सून हे विषय ठेवण्यात आलेत. तसंच महाविद्यालयीन तरुण तरुणींसाठी रिफ्लेक्शन हा विषय ठेवण्यात आला आहे. तर यावर्षी पालिका अधिकारी, कर्मचारी आणि खास ज्येष्ठ नागरिकांसाठीही स्पर्धा ठेवण्यात आली असून या स्पर्धेसाठी डेली लाईफ हा विषय ठेवण्यात आला आहे. या स्पर्धेसाठी एकूण 6,75,000 रुपयांचं रोख पारितोषिकासह सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहे. तसंच सहभागी सर्व छायाचित्रकारांना सहभाग प्रमाणपत्रही दिलं जाणार आहे.
हा मनोज, हा रोल रोल.
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन या दोघांचे संयुक्त विद्यमाने आपण यावर्षीसुद्धा आपण राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शन याचं आयोजन करत आहोत. हा प्रदर्शन 17 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट या कालावधीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आपला स्मारक आहे तिथे होणार आहे. या प्रदर्शनामध्ये आपण एक आंतरराष्ट्रीय दर्जाची ज्युरी यांचा समावेश केला आहे, जे साधारणतः 300 विविध छायाचित्र आहे ते आयडेंटिफाय करणार आहे. चार प्रमुख घटकांमध्ये, चार प्रमुख संवर्गमध्ये याला आपण विभागला आहे, ज्यामध्ये राष्ट्रीय स्तर राज्यस्तर, महापालिका स्तर आणि तसेच ज्येष्ठ नागरिक संवर्ग यामध्ये आपण विभागला आहे. यामध्ये महिलांचा समावेश, कॉलेज महाविद्यालयाचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचा समावेश आणि त्याच्या असे एक पाऊल पुढे जाऊन यावर्षी पहिल्यांदा आपण महानगरपालिकेचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा संधी दिली आहे या छायाचित्र प्रदर्शनीमध्ये समावेशित होण्याचा. साधारणतः 25 लाख रुपयापर्यंतचा यामध्ये खर्च होणार आहे आणि 6,75,000 रुपये यामध्ये रोख पारितोषिक आपण विविध घटकांना आपण पारितोषिक म्हणून देणार आहे.
तर वेगवेगळे थीम काय दिल्यात का याच्यामध्ये?
थीम म्हणून यामध्ये ठाणे सिटी, ठाणे नगर याला आपण केंद्रबिंदूमध्ये ठेवला आहे आणि दैनंदिन जीवनाच्या Thane, daily life in Thane city हा मुख्य थीम आहे. हा थीम व्यापक स्वरूपाचा आहे आणि साधारणतः आपले आयुष्याचे जे विविध पैलू आहेत ते सर्वांचा यामध्ये समावेश होऊन जातो, म्हणून या पद्धतीचा थीम यावर्षी स्वीकारण्यात आला आहे.
सर, यावेळेला महापालिकेचे कर्मचारी देखील आपण त्यामध्ये उतरणार आहे स्पर्धेमध्ये.
जी हां, यावर्षी महापालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण संधी दिला आहे. महापालिकेचे अधिकारी कर्मचारी अपेक्षित असं आहे की ते 24/7 काम करतात आणि ठाणे सिटीचे कानेकोपरेपर्यंत त्यांची पोहोच आहे. मग निश्चितरित्या ठाणे याला केंद्रबिंदू जेव्हा आपण ठेवतो तेव्हा हे अधिकारी कर्मचारी हे यांचे दृष्टिकोनातून, यांचे कॅमेरेच्या दृष्टिकोनातून ठाणे कसा दिसतो आणि त्यांचे छायाचित्राच्या माध्यमातून ते नागरिकांना, समाजला काही संदेश देऊ शकतात काय, म्हणून ही संधी त्यांना देण्यात आली आहे.
सर, गेल्या वर्षी किती प्राईज होतं आणि यावर्षी आपण किती वाढवलं?
गेल्या वर्षी आपण एकंदरीत जे प्राईज मनी खर्च केला होता ते 4,73,000 रुपये होती. यावर्षी त्यामध्ये 2,02,000 रुपयाची वाढ करून 6,75,000 रुपये यावर्षी आपण प्राईज मनी ठेवली आहे.